कल्याण ग्रामीणमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा झंझावात. देश स्वातंत्र्य होऊन आज पंच्याहत्तर वर्षे पार झाले. इतर देश प्रगतीच्या दृष्टिकोनातून मागे पडलेत, पण बाबासाहेबांनी जे संविधान दिले त्यामुळे आपण आजही एकत्र आहोत, एकसंघ आहोत आणि घटनेमुळेच आपल्या देशाची प्रगती होत आहे. आपण आज जगात पुढे आहोत असं मत कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी व्यक्त केले. बाबासाहेबांच्या विचारांमुळेच आज आपला देश एकत्र आहे. आज कल्याण ग्रामीणमध्ये दावडी गावात एका जयंती समारंभात त्यांनी उपस्थित लावली. त्यावेळेस नागरिकांना मार्गदर्शन करताना त्यांनी आपले मत व्यक्त केले. Bureau report, Dombivli Fast, कल्याण ग्रामीण.
डोंबिवली शहर असेल, कल्याण ग्रामीण भाग असेल, अतिशय आनंदाचा दिवस आज आहे. कारण भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती आहे. सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे, सर्व आनंदमय झालेलं आहे. आज बाबासाहेबांच्या शिकवणीने संपूर्ण जग आज आपला कारभार करत आहे आणि त्याच अनुषंगाने आपण संपूर्ण आपले नागरिक असतील, सर्व जनता असेल, अतिशय आनंदाने आज बा भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत आहे. त्यांच्या विचाराने चालणारा, त्यांच्या शिकवणीने चालणारा आपला सर्व नागरिक आणि बाबासाहेबांच्या विचाराने चालणारा सर्व जनता आहे. आज मी सर्व जनता जनार्दनाला मी आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो की सर्व त्यांचे आचार विचार घेऊन आपल्याला चालायचं आहे, या देशात चालायचं आहे, देश प्रगतिशील पुढे न्यायचा आहे. आपण पंच्याहत्तरवं वर्ष आज भारत साजरा करतोय, हे बाबासाहेबांच्या विचाराने आपण साजरा करतोय. अनेक देश अनेक वेळा वेगवेगळ्या कारणाने मागे पडले, पण भारत देश आपल्या बाबासाहेबांच्या विचाराने आज पंच्याहत्तरवी साजरी करतोय.
हो हो नक्कीच. हो.
आपण थोड्याच अवधी शंभरवी साजरी करणार आहोत. हे फक्त ना फक्त बाबासाहेबांच्या विचाराने चालणारा देश आहे. मी परत सर्वांना बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.